नमस्कार बाळांनो, कसे आहेत? मज्जेत आहेत का? बघा बाळांनो, आता पाऊसकाळा सुरू झालाय आणि पाऊसकाळ्यामध्ये उन्हाळा पडत नाही, मग खूप लोक आजारी पडतात. आपल्या घरामध्ये उबट वास येतो, किडे मुंग्या माश्या चिलट हे खूप वाढतात. लहान मुलं आपल्या घरात असले ना ते लगेच आजारी पडतात आणि किडे हे सगळे आपल्या अन्न पदार्थावर बसतात. चला बाळांनो, घरातले किडे मुंग्या माश्या चिलट कसे घालवायचे आजच्या व्हिडिओ मध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. मी ना सगळे तुम्हाला घरगुती उपाय सांगणार आहेत आणि ते आपल्या घरच्या साहित्यातच होते. सगळ्यात पहिले ना ह्या भांड्यात ही वाटीभर पाणी घालू. मी का पाच कापराच्या वड्या घेतल्या, त्यांना खलबत्त्यामध्ये बारीक करू. ही कापराची पावडर आहे ना पाण्यात घालू. ह्या पाच लवंगा घेतल्या, त्या कुटून घेऊ. ही पण लवंगाची पावडर पाण्यात घालू. याला चमच्याने मिक्स करून घेऊ. चमच्याभर याच्यामध्ये मीठ घालू. चमच्याभर लिंबाचा रस घेतलाय ते घालू. तुमच्या घरी देठाला असलं ना तर ती घाला एक चमचा. चला आता याला आहे ना छान मिक्स करू. हे सगळं झाल्यावर ना हे औषध स्प्रे गाळून घ्यायचा. मग असं बाटलीमध्ये भरायचा. असं बाटलीत भरलं ना मग तुमचा गॅस वाटा, किचन, बेसिंग त्याच्यामध्ये मारायचा. हे स्प्रे करताना ना गॅस वाट्यावरले भांडे आहेत ना खरकाटे स्वच्छ घासून ठेवायचे आणि गॅस वाटा बेसिंग चांगलं स्वच्छ करायचं. रात्रीचं जेवले ना तुम्ही मग सगळे भांडे खरकाटे घासून घुसून ठेवायचे आणि झोपायच्या आधी असा स्प्रे मारायचा. असा ह्यो स्प्रे मारला ना मग आपल्या माश्या मुंग्या मच्छर किडे असे येत नाही. दिवसातून दोन वेळा मारायचा ह्यो स्प्रे.
तुमच्या घरात लहान लहान बाळा असले ना मग आपण त्यांना काही बी खाऊ घालितो, मग ते खाली सांडतच खरकाट, बिस्किट, वरण भाताचा कण काही बी राहत, मग ते सगळं उचलायचं आणि चांगलं स्प्रे मारायचा आणि स्वच्छ करून ठेवायचं. मग कसा वाटला बाळांनो माझा घरगुती उपाय? मी तुम्हाला आहे ना दुसरा उपाय सांगते. रात्रीचं तुमच्या घरामध्ये मच्छर, डास, चिलट येतेत ना, मग काय करायचं, दरवाजा बंद करायचा आणि कापूर जाळायचा, मग सगळेच जाते पळून. आता आहे ना असं लाईटीचं किट मिळत, याच्यामध्ये आहे ना असा भीमसेनी कापूर घालायचा आणि द्यायचं लाईटीच्या बटनाला कहून. ह्या कापराच्या वासाने ना किडे माकुडे माश्या सगळ्या गायब होत्यात. मग असा कापूर ठेवायचा या भांड्यामध्ये. तुम्ही सकाळी संध्याकाळी असा कापूर जाळू शकता. आता जाळलं ना मग बघा बरं कसं प्रसंग वाटत घरामध्ये. कसा वाटला मग बाळांनो तुम्हाला आजीचा उपाय? मस्त आहे ना? तुम्हाला आहे ना अजून एक मी घरगुती उपाय सांगते. संध्याकाळी आपण झोपताना खिडके दरवाजा बंद करीतो आणि मग झोपतो. झोपायच्या आधी ना तवा असा गरम करायचा. हे तव्यात अशा पाच सहा लवंगा घालायच्या, हे दोन तीन तेजपत्ते, असा चमचेभर ओवा घालायचा. मग बघा असा याचा वास आहे ना घरभर पसरवतो. आणि गॅस आहे ना बंद करून टाकायचा. हे तवा आहे ना रात्रभर असा ठेवायचा, मग किडे माश्या मुंग्या सगळ्या गायब होत्यात. याच्या धुरामुळं आपल्याला झोप छान लागती. बघा बरं बाळांनो, हे किती साधा सोपा उपाय आहे. आता याच्यासारखाच दुसरा उपाय सांगते कमी खर्चाचा. हे ना कडुलिंबाचा पाला आहे, याला वाळवायचं आणि याला मिक्सरला पावडर बनवायची. ती पावडर आहे ना डब्यामध्ये भरून ठेवायची आणि संध्याकाळचे असे चिलट यायला लागले ना मग एक तवा घ्यायचा, गरम करायचा आणि त्याच्यावर ही पावडर टाकायची. याचा एकदा असा धूर झाला ना, वास सारा याच्यात पसरला ना, मग असे चिलट डास सगळे गायब होते. याचा आहे ना कोणचाच दुष्परिणाम होत नाही. तुम्ही आंघोळीला जरी बसले ना तर याची पावडर नाही तर ताजा लिंबाचा पाला आणायचा आणि त्या गरम पाण्यात टाकायचा आणि मग आंघोळ करायची. आपलं अंग सुद्धा खाजत नाही तिने. आणि असं केल्याने ना कोणचा पण त्वचेचा आजार होत नाही. कसा वाटला बाळांनो हा उपाय तुम्हाला? पावसाळ्यामध्ये काय करायचं, तास दोन तास खिडके दरवाजे उघडे ठेवायचे, मग स्वच्छ हवा आत येते, सूर्यप्रकाश बी आत येतो.
बाळांनो, दिवसभरात ना एकदा तरी हे काम करा, मग किडे माकुडे असे चिलट काही घरात येत नाहीत. घरामध्ये ना वल्ला कचरा असं शिळा अन्न ठेवू नका. आणि आपल्या घराचे आहेत ना कोपरे कापरे चांगले स्वच्छ पुसून घ्यायचे. आणि घरात आहे ना उबट वास पण यायचा नाही. आणि पावसाळ्यामध्ये कपडे धुतलेले ना ऊन पडलं का स्वच्छ वाळवायचे कडक आणि लगेच घड्या घालायच्या आणि मग कपाटात ठेवायचे. आणि तुम्ही कधी वल्ले कपडे ठेवले ना जरा तर मग तरी त्या कपड्यांचा उबट वास येईल आणि किडे माकुडे बी होते. एवढी काळजी ना बाळांनो तुम्ही पावसाळ्यात घ्यायची, मग तुमच्या घरातले ना सगळी फॅमिली निरोगी राहील. आता आपण आहे ना खास चिलटांच्यासाठी उपाय पाहूया. पूर्वी ना बाळांनो खूप मोठा मोठा शहराचे झाड होते, ते आठवतात का कोणाला? तुम्हाला आठवत असले ना तर आजीला कमेंट करून नक्की सांगा. आमच्या काळी आहे ना असा खूप मोठा शहराचा ढगळा आणायचे आणि असा वर छाताला अडकवायचे. ते शहराच्या चिकामुळे ना घरामध्ये चिलट येतच नव्हते. आता तर काही शेर गायबच झालेले, पण हरकत नाही बाळांनो, मी याच्यावर तुम्हाला दुसरा उपाय सांगते. एक पेपरचा किंवा वहीचा कागद घ्यायचा असा आणि त्याला आहे ना तेल लावायचं. ते पेपर आहे ना तेलकट करायचा आणि शक्यतो मोहरीचं तेल वापरा. आणि मोहरीचं तेल नसलं ना तर मग आपलं खायचं तेल वापरलं तरी चालेल. ते तेलकट पेपर घेऊन असा याला दोरा बांधायचा आणि असा लाईटीच्या ठिकाणी लावून द्यायचा. तुम्हाला तर माहिती बाळांनो, लाईट लावली मग लाईटीजवळ ते चिलट किती येते. मग आपण हे तेलाचा कागद लावला ना मग त्या कागदाला सारे चिलट चिटकून बसत आहेत. आणि एक कागद आहे ना चार पाच दिवस वापरायचा आणि मग दुसरा कागद बांधायचा. बघा मग बाळांनो, एक दोन आठवड्यातच तुमच्या घरातले चिलट आहेत ना सगळे जातील. चला आता जाता जाताय ना तुम्हाला एक टिप पटकनी सांगून जाते. तुम्ही देवामोर संध्याकाळी सकाळी असा दिवा लावतो ना, मग त्याच्यामध्ये काय करायचं, कापराची पूड घालायची आणि मग लावायचा दिवा. त्याच्या वासाने सुद्धा चिलट माश्या मुंग्या पळून जात्या. एकंदरीत सांगायचं म्हणलं ना बाळांनो, आपल्या घराकडे लक्ष ठेवा आणि आपलं घर स्वच्छ ठेवा. आजीने सांगितलेलं बाळांनो तुम्ही ना सगळे उपाय करून बघा, मग तुमच्या घरातले किडे माश्या सगळे गायब होते आणि तुम्ही पण आनंदी राहता. बाळांनो, तुम्ही आनंदी व्हायच्या आधी जरा आजीची व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन दाबायला विसरू नका. बाळांनो, आपल्या आजीचे आहेत ना घरगुती गावरान पद्धतीने बनवलेले व्हेज आणि नॉन व्हेज आपल्याकडे आहेत ना असे भरपूर सारे मसाले विक्रीसाठी आहेत. हे सर्व मसाले आहेत ना तुमच्या आग्रहामुळेच बनवलेत मी. खाली मी आहे ना नंबर दिलेला आहे, त्याच्यावर मसाले आहेत ना पटपट ऑर्डर करा. तुम्हाला मसाले कसे वाटले हे आहेत ना आजीशी शेअर करा. चला आता आपण भेटू पुढच्या रेसिपीला. Bye bye.